बेलाचं पान शरीरासाठी आरोग्यदायी आहे हे तुम्हाला माहिती आहे का? या पानांमुळे अनेक आजारांपासून दूर राहता येतं. तर याचे फायदे काय, ते खायचं कसं, हे सर्व आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नंबर वन आहे ॲसिडिटीपासून सुटका. बेलाच्या पानाचं सेवन केल्यामुळे बद्धकोष्ठता, ॲसिडिटी आणि गॅस सारख्या समस्यांपासून तुम्हाला सुटका मिळते. मुळात यामुळे पचनक्रिया योग्यरित्या सुरळीत झाल्याने या समस्येपासून सहजपणे आपल्याला सुटका मिळू शकते. बेलाच्या पानामध्ये असणारे फायबर पोट स्वच्छ करून ॲसिडिटीपासून सुटका मिळवून देतात. तसंच कच्च्या बेलफळाचा रस प्यायल्यामुळे पोटाच्या समस्या जसं की पोट पिळवटणं, पोट दुखणं, आतड्यावर सूज येणं या सर्व समस्यांपासून आपल्याला सुटकारा मिळतो. नंबर दोन आहे डायबिटीज रुग्णांसाठी हे फायदेशीर आहे. बेलाच्या पानात असलेल्या पोषण तत्वांमुळे मधुमेह नियंत्रणामध्ये राहतो. यासाठी डायबिटीज असलेल्या व्यक्तींनी तीस एम एल रस रोज सकाळी उपाशीपोटी घ्यायला हवा. नंबर तीन आहे हृदयरोगाचा धोका कमी होतो. बेलाच्या पानात आढळणारे अँटीऑक्सिडंट हे हृदयरोगाचा धोका कमी करण्यासाठी मदत करतात. रोज सकाळी उपाशीपोटी बेलाच्या पानाचं सेवन केल्यामुळे हृदयाचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी मदत मिळते. तसंच बेल पानाचा रस तीस ते चाळीस एम एल सकाळी उपाशीपोटी प्यायल्यामुळे हृदयाचं कार्य सुद्धा सुधारतं. नंबर चार आहे डोळ्याचे विकार दूर होतात. बेलाच्या पानाचा दोन थेंब रस डोळ्यामध्ये टाकल्यामुळे डोळ्याचे विकार दूर व्हायला मदत होते. नंबर पाच आहे स्ट्रेस कमी व्हायला सुद्धा मदत होते. ज्या लोकांमध्ये मानसिक अस्थिरता असते अशा लोकांनी रोज सकाळी उपाशीपोटी बेलाची तीन चार पानं चावून खाल्लीत तर त्यामुळे मानसिक अस्थिरता दूर व्हायला मदत होते, स्ट्रेस सुद्धा कमी होतो. नंबर सहा आहे कानाच्या समस्या दूर होतात. दहा पंधरा बेलाची पानं चेचून एक कप तिळाचं तेल गरम करून घ्यावं. हे तेल कानामध्ये टाकल्यामुळे कानाच्या समस्या दूर व्हायला सुद्धा मदत होते. नंबर सात आणि महत्त्वाचं म्हणजे कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित राहायला मदत होते. जर सात ते आठ बेलपानचा एक कप काढा बनवून तुम्ही सकाळी उपाशीपोटी प्यायला तर त्यामुळे शरीरामधली कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात राहायला मदत होते. नंबर आठ आहे थायरॉइड. हो, या आजारावर आठ ते दहा बेलाच्या पानाचा काढा सकाळी उपाशीपोटी जर तुम्ही घेतला तर त्यामुळे थायरॉइड सारख्या आजारापासून वाचण्यासाठी सुद्धा मदत होते. नंबर नऊ आहे ताप आणि खोकला. वारंवार ताप येणं, खोकला येणं या आजारावर बेलाच्या पानाचा दोन चमचे रस सकाळी संध्याकाळी तुम्ही प्यायला हवा. So that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.